नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा, जनसागर उसळला. तळोदा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेला प्रचंड गर्दी झाली. बिरसा मुंडा यांना वंदन करून आदिवासी बोलीतून भाषणाची सुरुवात करताच वातावरण उत्साहात रंगले. शिंदेंनी स्पष्ट केले, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. कोणीही माईचा लाल आला तरी चालूच राहील. तळोद्यासाठी 125 कोटीचा निधी जाहीर. शहरासाठी अतिरिक्त विकास कामांना गती देण्याचे आश्वासन. तळोदा जहागिरी मुक्त करण्याचे संकेत. आदिवासींना सातबारा देण्याबाबत सकारात्मक भूमिका. महिलांसाठीच्या योजना, बचत गटांना चालना आणि माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित अभियानाचा उल्लेख. शिंदे म्हणाले, ही विजयाची नांदी आहे. समोरच्यांचे डिपॉझिट जप्त झालेच पाहिजे. डम्पिंग ग्राउंड स्थलांतर, शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी निधी आणि तळोदा नगर परिषद दत्तक प्रकल्प या प्रमुख घोषणाही त्यांनी केल्या. सभेच्या शेवटी त्यांनी 3 डिसेंबरला आनंद उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
हा तळोदा जो आहे हा जागीरदार मुक्त आपल्याला करायचा आहे. हा बारगाव जागीरदाराच्या नावावर आहे, तो माझ्या आदिवासी बांधव भगिनीच्या नावावर करायचा आहे. आणि म्हणून हे तळोदा शहर हा एकनाथ शिंदे, तळोदा नगर परिषद हा एकनाथ शिंदे आजपासून दत्तक घेतोय हे मी या ठिकाणी सांगतो. आणि त्याचे सर्व जे काय सोपस्कार आहे, इथला विकास काय, रस्ते, पाणी, दिवाबत्ती, भुयारी गटर योजना, उद्यान, मुलांना खेळायला मैदान, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी देण्यासाठी निधीची कमी पडू देणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. फक्त आपल्याला मी एवढीच विनंती करतो, मी तुमचं सगळं जे काय आहे यापूर्वी पण निधी दिलाय, यानंतर देखील विकासाला निधी देईन, पण येत्या 2 तारखेला मात्र आपण धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे. जेवढे धनुष्यबाण दिसतील तुम्हाला त्या धनुष्यबाणावर आपल्याला बटन दाबून नगराध्यक्ष आणि आपले 20 नगरसेवक विजयी करायचे आहे. विकासाची गंगा आणली तर आपला दैवत, त्यासाठी अश्वारूढ पुतळ्याला शिवस्मारक बनवायला लागणाऱ्या परवानगी आणि पैसे देखील मिळतील. बाग बगीच्यासाठी तर मी पैसे दिलेले आहेत, आणखी लागले तर आणखी देऊ. आणि मी सगळ्यात शेवटी एकच सांगतो, हा तळोदा जो आहे हा जागीरदार मुक्त आपल्याला करायचा आहे. हा बारगळ जागीरदाराच्या नावावर आहे तो माझ्या आदिवासी बांधव भगिनीच्या नावावर करायचा आहे. आणि म्हणून हे तळोदा शहर हा एकनाथ शिंदे, तळोदा नगर परिषद हा एकनाथ शिंदे आजपासून दत्तक घेतोय हे मी या ठिकाणी सांगतो. आणि त्याचे सर्व जे काय सोपस्कार आहे, इथला विकास काय, रस्ते, पाणी, दिवाबत्ती, भुयारी गटर योजना, उद्यान, मुलांना खेळायला मैदान, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी देण्यासाठी निधीची कमी पडू देणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी शब्द देतो तो शब्द पाळतो, शब्द दिलेला माझा वाया जात नाही. कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट, मी एकदा कमिटमेंट केली की पूर्ण करतो, हा माझा स्वभाव आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो की आज या ठिकाणी लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने मी सगळीकडे प्रचार करतोय. मला प्रत्येक सभेमध्ये एक वेगळं परिवर्तन बघायला मिळालं. लाडक्या बहिणींची उपस्थिती प्रचंड असते, जशी विधानसभेत दिसली तशीच या निवडणुकीत पण दिसते. आणि म्हणून या निवडणुकीत देखील तुमच्या या लाडक्या भावाला धनुष्यबाणाला मत दिल्याशिवाय आपण थांबणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की येत्या 2 तारखेला मात्र आपण काही बघायचं नाही. 2 डिसेंबरला हा बाण निघाला पाहिजे आणि 2 डिसेंबरला बाण निघेल सुसाट आणि विरोधक होईल भुई सपाट, हे करायचं आपल्याला. आणि पहिल्यांदा ही नगरपालिका आपण धनुष्यबाणावर लढवतोय आणि धनुष्यबाणाचा चमत्कार महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेला आहे. आणि म्हणून आम्ही कमी बोलतो, जास्ती काम करतो, हे आमचं वचन आहे. पण 3 मतं म्हणजे 2 पॅनल मधले आणि 1 नगराध्यक्ष पदासाठी, म्हणून हे आपल्याला कुठेही न चुकता अशा प्रकारचा प्रचार करायचा आहे. म्हणजे आपला प्रचार करताना आपल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे आपला क्षत्रिय हितेंद्र सरवण सिंग याचा देखील आपल्याला प्रचार करायचा आहे. पण धनुष्यबाणवर पॅनेल आहे, 41 नगरसेवक आहे, त्यांची निशाणी धनुष्यबाण आहे आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, अरे बाबा आपल्या घरातले म्हणजे सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी, आपली लाडकी बहीण उभी आहे, तिला देखील आपण विजयी करायचं आहे आणि भगवा डौलाने फडकवायचा आहे. तुम्ही विजय मिळवून द्या. हा एकनाथ शिंदे 3 तारखेला तुमचा विजय आनंद उत्सव साजरा करायला इथं आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.